नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पुणे ते औरंगाबाद संभाजीनगर हा रेल्वेने प्रवास करून तर मी फायनली इथं वेरूळची लेणी, जे ellora केव्ज म्हणून ओळखले जाते, तिथं पोचलेलो आहे. आणि इकडच्या त्या मागच्या साईडला हे तिकीट काउंटर आहे आणि इकडच्या साईडला ती जगप्रसिद्ध लेणी आहे. ती आपली भारताची 20 रुपयाची जी नोट असते त्याच्यावर जे ellora केवचं मंदिर दाखवलं आहे ते हे मागं आहे. तर तेच आज आपण कवर करणार आहोत, पाहणार आहोत आणि शक्यतो औरंगाबाद शहरमधले वेगवेगळे प्लेसेस दाखवण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करेन. आणि त्यानंतर सगळं टूर झाल्यानंतर आपण एक बजेट किती काय निघतो आहे ते सांगण्याचा मी प्रयत्न करेन. तर चला तर एक्सप्लोर करूया ellora केव्स. तर इंडियन नागरिकांसाठी 40 रुपये लागतात. तर ते 40 रुपयाचं कॅशमध्ये टोकन तुम्ही काढून पुढे जाऊ शकता. तर ऑनलाईनची सुविधासुद्धा आहे, तो बुकिंग करूनसुद्धा तुम्ही येऊ शकता. तर अशा प्रकारे आज आपण ही केव्स पाहणार आहोत. इथं हे चेकिंगचं काउंटर आहे, ते पास केल्यानंतर पुढं आपण जातो. इथं ते टोकन द्यावं लागतं, त्या टोकन दिल्यानंतर आपल्याला पुढं पाठवतात ते.
वेरूळ लेणी ही छत्रपती संभाजीनगर शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. वेरूळ गावातील ही जगप्रसिद्ध लेणी आहे. ही सह्याद्रीच्या सातमाळा पर्वतरांगेतील डोंगरकड्यात साधारणतः 5व्या ते 10व्या शतकांच्या कालखंडात कोरलेल्या एकूण 34 लेण्या आहेत. यामध्ये 12 बौद्ध लेणे आहेत, तर 17 हिंदू लेणे आणि 5 जैन लेणे आहेत. इसवी सन 1951 साली भारत सरकारने या लेण्याला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले होते आणि त्यानंतर ती भारत सरकारच्या पुरातत्व विभागाकडे सोपवण्यात आली. युनेस्कोने इसवी सन 1983मध्ये वेरूळ लेणीचा समावेश जागतिक वारसास्थळांच्या यादीत केला. बौद्ध लेणी समूह. या लेणी समूहात विहार, प्रार्थनागृहे, बौद्ध भिक्षूंची निवासस्थाने, स्वयंपाकघर अशी रचना दिसते. गौतम बुद्धाची शिल्पे, बोधिसत्वांच्या मूर्ती आणि यांची शिल्पे येथे प्रामुख्याने पाहायला मिळतात. प्रार्थनागृह असलेले 10 क्रमांकाचे विश्वकर्मा लेणे हे लेणे या लेण्यात वैशिष्ट्यपूर्ण मानले जाते. अप्सरा आणि ध्यानस्थ बुद्ध भिक्षू यांच्या शिल्पांचे अंकन या लेण्यात पाहायला मिळते.
जसं की मित्रांनो, आपण भाजे लेणे कवर केलं होतं पावसाळ्याच्या टायमात, तशाच प्रकारचे आहे. खूप मोठ्या प्रमाणावर लेणे आहेत. हे आपण गुफा नंबर 12मध्ये आहोत. तर ह्या सर्व बौद्ध लेणे आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या आसनामध्ये आरूढ असलेल्या ह्या लेण्या आहेत. ही जी आतील मूर्ती दिसते तुम्हाला, ही गौतम बुद्धाची ध्यान अवस्थेत असलेली मूर्ती कोरलेली आहे आणि त्याच्या शेजारीच हे खूप सुंदरपणे दगडामध्ये कोरलेलं सगळं बांधकाम आहे. ते असं आता मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही आहे. तर मला साक्षात जणू काही गौतम बुद्ध समोर बसलेले दिसतात आहे आणि मी त्यांचं दर्शन घेऊ शकतो आहे, अशी सध्याची माझी भावना आहे. खूप सुंदर अशी दगडात कोरलेली ही मंदिर आहे आणि आवाजसुद्धा खूप इको होतो आहे आणि घुमतो आहे. ही 3 मजली असणारी ही लेणी आहे. असंच पाहत पाहत आपण पुढं पुढं जाणार आहोत. तुम्हाला जर खरंच एन्शियंट आर्किटेक्चर कसं असतं ते हुबेहूब जर पाहायचं आहे, जर आर्किटेक्चरमध्ये तुमचा रस आहे तर ही लेणी नक्कीच तुम्ही वेरूळची Ellora Caves तुम्ही यायला हवं आणि पाहायला हवं. खूप सुंदर असं आर्किटेक्चर आहे. टोटल 100 या गुफा आहेत. त्या गुफांपैकी 34 गुफा टुरिस्ट लोकांसाठी खुल्या केलेल्या आहेत आणि बाकीच्या काही अजून अज्ञानावस्थेत आहेत. काही फॉरेनरसुद्धा इथं व्हिजिट करतात.
आक्रमणकर्त्यांनी एवढ्या सुंदर आर्किटेक्चरचं सुद्धा नेस्तनाबूत ह्या ठिकाणाला केलेलं आहे आणि खूप इजा पोचवलेलं आहे.
मित्रांनो, आता आपण आलो आहे लेणी नंबर 1 ते 6. तर हे जे माझ्या मागचे लेणे दिसत आहेत ते 1 ते 6 नंबरचे लेणे आहेत आणि सध्या आपण 6व्या लेणीवर आहोत. इकडच्या साईडच्या बऱ्याचशा लेण्या सेम आर्किटेक्चरमध्ये आहेत. थोडे थोडे बदल तुम्हाला जाणवतील, बाकी बऱ्याचशा लेण्या सेमच आहेत. तर या बौद्ध लेण्या आहेत 1 ते 16पर्यंतच्या आणि 16 नंतर पुढं आपल्या हिंदू धर्मातील लेण्या आहेत. त्याच्यातच ते वेरूळचं फेमस मंदिर आहे. तर या साईडनी आता मी इथून आत जातो आहे. इथून आत आल्यानंतर आपण इथं येऊन पोचलो आहे 1 ते 6 नंबरच्या लेणीच्या एकदम समोर. आणि इथं लिहिलेलं आहे 9 नंबरची लेणी. ऊनसुद्धा खूप खतरनाक पडत आहे, त्यामुळं उन्हाळ्यात जर येत असाल तर नक्कीच टोपी, पाणी आणि सगळ्या खाण्याचे पदार्थ सोबत घेऊन या, जेणेकरून इथं आल्यावर गैरसोय होणार नाही. खूप सुंदर असं दगडांमध्ये कोरलेलं हे बांधकाम आहे आणि खूप पाहण्याजोगं आहे. तुम्ही जर इथं मला बऱ्याचशा शाळेच्या सहली पाहायला मिळाल्या, तर त्यासुद्धा इथं येऊन अवश्य व्हिजिट करतात. ते शाळेतील शिक्षकवृंद त्यांना इथं येऊन मार्गदर्शन करत असतील आणि आपल्या सुंदर अशा भव्य अशा इतिहासाचं माहिती आणि इतिहास त्यांना देत असतील. त्या सहलींचे मुलं बघून खूप आनंद झाला.
ही लेणी क्रमांक 2 आहे आणि ह्या लेणीमध्ये मेडिटेशन त्या काळी कसे करत असतील ते तुम्ही एक्सपिरियन्स करा. हिंदू लेणी समूह या लेणींमधील कैलास लेणे हे स्थापत्य आणि शिल्पकलेचा मेळ असून प्राचीन शिल्पकलेचा तो कळसाप्रमाणे होय. आधी कळस मग पाया ही संतोक्ती या ठिकाणी प्रत्यक्षात अवतरलेली आहे. हे लेणे एका सलग पाषाणखंडात कोरलेले अतिशय भव्य आणि विस्तारित मोठे लेणे आहे आणि ते डोंगराच्या पठारावरून खाली कोरलेले आहे. कैलासावर शिव पार्वती बसलेले असून रावण खालच्या बाजूने कैलास पर्वत उचलून हलवतो असे या शिल्पाच्या येथील अंकनामुळे या लेण्याला कैलास लेणे असे म्हटले जाते.
पुरातत्वाचे ज्येष्ठ अभ्यासक आणि संशोधक ढवळीकर यांनी या लेण्यांबद्दल नोंदवले आहे की या मंदिराचा महत्त्वाचा भाग कृष्णप्रथम या राजाच्या काळात पूर्ण झाला असावा. हिंदू लेणीची स्थापत्यशैली. दक्षिण प्रचलित असलेल्या तत्कालीन मंदिर स्थापत्य शैलीपेक्षा या मंदिराची प्रक्रिया निराळी आहे. पडक्कल येथील विरूपाक्ष मंदिर आणि कांची येथील कैलास मंदिराच्या स्थापत्यशैलीचा प्रभाव या मंदिरावर जाणवतो. पण असे असले तरी स्थापत्यात तंतोतंत सारखेपणा दिसून येत नाही. वेळेअभावी मी जैन लेणी कव्हर करू शकलो नाही, त्यामुळे फक्त बौद्ध लेणी आणि 16वी क्रमांकाची हिंदू लेणी कव्हर करू शकलो आणि तेच मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवत आहे. आणि नंतर ह्या लेण्या पाहून आपल्याला औरंगाबादमधील बाकीचे पाहण्याचे जे टुरिस्ट स्पॉट आहेत ते पाहायचे आहेत. हे मंदिर बांधण्यासाठी खडकातून सुमारे 40,000 टन एवढा दगड काढला गेला होता. पहिला भाग त्याच्या बांधकामासाठी वेगळे करण्यात आला आणि नंतर हा पर्वत भाग आतून कापला गेला आणि 90 फूट उंच मंदिर बांधण्यात आले. मंदिर बाहेरील बाजूने मूर्तीने भरलेले आहे आणि मंदिराची महल 3 बाजूंच्या वर होती. 5व्या ते 10व्या शतकाच्या कालखंडात निर्माण झालेल्या या लेण्यांतील प्रसिद्ध अशा कैलास मंदिराची निर्मिती राष्ट्रकूट राजा कृष्णप्रथम यांच्या काळात झालेली आहे. या लेण्यांपैकी 10व्या क्रमांकाच्या गुहेतील मागच्या भिंतीवर राष्ट्रकूट राजा दंतीदुर्ग याचा शिलालेख आहे. इसवी सनाच्या 753 ते 757 या काळातील हा लेख आहे. कैलास लेणे निर्मित करणारा राजा कृष्णप्रथम हा दंतीदुर्ग राजाचा काका होता. कैलास लेण्याची निर्मिती ही इसवी सनाच्या 757 ते 783 या काळातील असावी असे यावरून समजते. हा लेणी समूह व्यापारी मार्गावर असल्याने तत्कालीन समाजाच्या दृष्टीपथात राहिला. राजघराण्यातील व्यक्ती तसेच उत्साही अभ्यासू प्रवासी यांनी या लेण्यांना दिलेल्या भेटींची नोंद सापडते. 10व्या शतकात अरब प्रवासी अल मसुदी याने येथे भेट दिली आहे. बहामनी सुलतान गंगू याने येथे आपला तळ ठोकला आणि ही लेणी पाहिली असाही संदर्भ आढळतो. आक्रमकांमुळे किंवा काळाच्या ओघात मूर्तींचेही नुकसान झाले होते. ब्रिटिशांनी दुरुस्तीचे थोडेफार प्रयत्न केले.
या व्हिडिओमध्ये मी तुमची रजा घेतो. आता भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.